नमस्कार, सुप्रभात. आज दोन ऑक्टोबर, खूपच विशेष दिवस. आज विजयादशमी, तसंच महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्रीजी यांची देखील जयंती. आणि अजून एक विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अशा या मंगलदिनी जनता सहकारी बँकेतर्फे आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे अधर्माचा नाश करून धर्माची पुनर्स्थापना झाल्याचा दिवस, तसेच असत्यावर सत्याचा विजय मिळविल्याचा दिवस. सशक्त राष्ट्रनिर्मितीसाठी ध्येयाने प्रेरित समाज निर्माण करण्याचे कार्य संघ गेली शंभर वर्ष करत आहे. अशा या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. यामध्ये विद्यार्थी असो, कामगार, महिला, उद्योजक आणि समाजातील सर्व स्तरामध्ये संघाने आपल्या कामाचा अमिट ठसा उमटवलेला आहे. जनता बँकेची स्थापना देखील संघ विचारातूनच झालेली असून सहकार्यम यशोधनम या उक्तीनुसार हा मंत्र घेऊन बँक आतापर्यंत अथक वाटचाल करत आहे. अशा या विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर बँकेचे सभासद, खातेदार, ग्राहक, सेवक, हितचिंतक या सर्वांना या मंगल दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.